सर्वांना नमस्कार. आनंददायी शनिवार हा उपक्रम आपण आपल्या शाळांमध्ये राबवत आहोत. त्यानुसार इयत्ता पहिली ते आठवीचे 3 स्तर केलेले आहेत. यामध्ये पहिली ते दुसरीसाठी एकूण 18 विषय आणि त्यामध्ये विविध उपक्रमांचा सहभाग आहे. तर तिसरी ते पाचवीसाठी जो दुसरा स्तर आहे त्यांच्यासाठी देखील 18 विषय असणार आहेत आणि त्यामध्ये विविध उपक्रमाचा सहभाग आहे. आणि शेवटचा जो स्तर आहे आपला सहावी ते आठवी, त्यासाठी 20 विषय दिलेले आहेत आणि त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम आपल्याला दिल्याचं दिसून येतं. तर हे सर्व उपक्रम आपल्या शाळेमध्ये कशा प्रकारे घ्यायचे आहे, त्याचं नियोजन कसं करायचं आहे, त्याची अंमलबजावणी कशी करायची आहे याबाबतची माहिती आपण पाहणार आहोत. तसेच उपक्रम घेतल्यानंतर त्याची अंमलबजावणी केल्यानंतर प्रत्यक्ष शाळेमध्ये त्याचं रेकॉर्ड कसं ठेवायचं आहे किंवा त्याचं लेखन कसं करायचं आहे, कृती आराखडा कसा बनवायचा आहे याविषयीची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. शनिवार कृती आराखडा माहे सप्टेंबर दिनांक 21/9/2024, आठवडा क्रमांक 3. यामध्ये आपण वेळ, विषय, त्याचबरोबर जे आपले इयत्तावाईज 3 स्तर आहेत त्यासाठीचे घ्यायचे उपक्रम आणि कृतीचं नियोजन केलेलं आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपण एक लक्षात ठेवायचं आहे, या ठिकाणी दिलेला जो वेळ आहे तो कदाचित आपल्या शाळांमध्ये किंवा आपल्या परिसरामध्ये कदाचित वेगळा असू शकतो. तसेच या वेळेमध्ये जी आपल्याला तासिका बसवायची आहे का उपक्रम बसवायचा आहे, एखाद्या वेळेस एखादा उपक्रम आपल्याला विशिष्ट तासिकेमध्ये आपला पूर्ण होणार नाही, तर त्या दिवशी आपण 6 उपक्रमापैकी किंवा 6 कृतीपैकी 2 किंवा 3 कृती देखील घेऊ शकतात. त्यामध्ये आपल्याला लवचिकता ठेवण्याची मुभा देण्यात आलेली आहे. तर पहा, आपली पहिली तासिका असणार आहे 9 ते 9:30. त्यामध्ये आपण आनंदायी परिपाठ हा विषय निवडलेला आहे आणि या अंतर्गत आपण इयत्ता पहिली ते दुसरीच्या मुलांसाठी जॉगिंग गीत किंवा शारीरिक हालचाली गीत घेणार आहोत. त्यामुळे विद्यार्थ्यांचा शारीरिक व्यायाम होणार आहे, तसेच विद्यार्थ्यांचा उत्साह वाढणार आहे. जॉगिंग गीत कशा प्रकारे घ्यायचं आहे त्याबाबतची लिंक आम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तसेच शारीरिक हालचालीचं गीत देखील आपण घेऊ शकतो, जसं की चला आनंदाने आनंदाने टाळ्या वाजवूया. या प्रकारे विद्यार्थ्यांचा शारीरिक व्यायाम होणार आहे, तसेच मनोरंजक पद्धतीने त्यांचा उत्साह देखील वाढणार आहे. त्यानंतर तिसरी ते पाचवीसाठी आपण आनंदायी परिपाठ या विषयाअंतर्गत अनुकरणात्मक हालचाली हा विषय निवडलेला आहे. यामध्ये उड्यांचे विविध प्रकार आपण घेणार आहोत, जम्पचे विविध प्रकार घेणार आहोत. त्यामध्ये आपण जर हसू खेळू करू हे जे तिसरी आणि चौथीचं पाठ्यपुस्तक आहे त्यामध्ये आपल्याला spot jump, tuck jump, star jump आणि बेडूक उड्या अशा वेगवेगळ्या प्रकारच्या उड्या कशा प्रकारचे मारायच्या आहेत किंवा उड्या कशा प्रकारे घ्यायच्या आहेत याबाबतचं सविस्तर मार्गदर्शन करण्यात आलेलं आहे. याशिवाय आपण देखील उड्यांचे वेगळे जर प्रकार घेतले त्यामुळे देखील विद्यार्थ्यांचा व्यायाम होणार आहे. त्यानंतर सहावी ते आठवीसाठी आपण आनंदायी परिपाठ या विषयाअंतर्गत मानवी मनोरे हा विषय घेतला आहे. यामध्ये विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या प्रकारचे मानवी मनोरेची रचना करायला लावायची आहे.
त्याचबरोबर त्याचा सराव देखील घ्यायचा आहे. ते आपण संगीताच्या किंवा म्युझिकच्या मदतीने देखील घेऊ शकतो. यामुळे देखील विद्यार्थ्यांचा शारीरिक व्यायाम होणार आहे, तसेच त्यांचं मनोरंजन देखील होणार आहे. त्यानंतर पुढील तासिका आहे 9:30 ते 10. या दरम्यान आपण आरोग्य हा विषय निवडला आहे. त्यामध्ये इयत्ता पहिली ते दुसरी या स्तरासाठी आपण चांगल्या सवयी हा विषय निवडलेला आहे. त्यामध्ये स्वच्छतागृह वापर, सवय आणि काळजी याबाबत आपण विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करायचं आहे. पहा, विद्यार्थी स्वच्छतागृह वापरायचं कशा प्रकारे, त्यामध्ये पाणी भरपूर प्रमाण टाकलं पाहिजे स्वच्छतागृह वापरल्यानंतर. तसेच विद्यार्थ्यांना वेळच्या वेळी शौचालयाला जाणं किंवा लघवीला जाणं या गोष्टी आपल्याला विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करायचं आहे. तर आरोग्य या अंतर्गत आपण जो चांगल्या सवयी हा विषय घेत आहोत, या विषयाला आपण मार्गदर्शन करण्यासाठी आपण एखादे डॉक्टर्स किंवा नर्स, सिस्टर्स किंवा अंगणवाडी ताईची देखील आपण या ठिकाणी मदत किंवा मार्गदर्शन घेऊ शकतो. त्यानंतर तिसरी ते पाचवीसाठी आपण आरोग्य या अंतर्गत आहार हा विषय निवडलेला आहे. तर विद्यार्थ्यांचा आहार कसा असावा, त्यामध्ये ताजे अन्न खाल्ले पाहिजे, शिळे अन्न खाऊ नये, तसेच वेळच्या वेळी पाणी पिलं पाहिजे आणि पाणी देखील भरपूर पिलं पाहिजे. त्याचबरोबर सर्व पालेभाज्यांचं सेवन केलं पाहिजे, वेगवेगळ्या प्रकारचे फळे खाल्ले पाहिजे, याबाबत विद्यार्थ्यांना आपण मार्गदर्शन करायचं आहे. आणि त्याबाबत देखील आपण डॉक्टर्स किंवा अंगणवाडी ताई किंवा नर्स आणि सिस्टर्स यांचं मार्गदर्शनाचा उपक्रम आपण आयोजित करू शकतो. त्यानंतर सहावी ते आठवीसाठी आपण आरोग्य या विषयाअंतर्गत सामान्य आजार हा विषय निवडलेला आहे. यामध्ये आपल्याला माहित आहे साधा ताप असतो, सर्दी, खोकला किंवा एखाद्या वेळेस खेळताना मुका मार लागतो, कधी कधी अंगदुखी असते. तर असे जे छोटे छोटे आजार असतात त्या एखाद्या तज्ज्ञ व्यक्तीला देखील आपण बोलून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करायचं आहे. त्याबाबतचे प्रथमोपचार कसे करायला पाहिजे याबाबत देखील आपण विद्यार्थ्यांना यावेळी मार्गदर्शन करू शकतो. त्यानंतर पुढील तासिका आहे 10 ते 10:30. यामध्ये आपल्याला बैठे खेळ हा विषय आपण तिन्ही स्तरासाठी निवडलेला आहे. त्यामध्ये इयत्ता पहिली ते दुसरीसाठी आपल्याला सापशिडी हा विषय आपण निवडलेला आहे. आपल्याकडे जे खेळांच्या पेट्या दिलेल्या आहेत त्यामध्ये देखील आपल्याला सापशिडीचं साहित्य दिलेलं दिसून येतं. तर विद्यार्थ्यांना आपण सापशिडी खेळायला लावायची आहे आणि हा बैठे खेळ आपल्याला विद्यार्थ्यांना घेता घेता आपल्याला विद्यार्थ्यांना गणिताचा देखील आपण विद्यार्थ्यांना सराव घेऊ शकतो. यामध्ये आपण कमी जास्त, मागे पुढे असे अनेक प्रकारचे संबोध आपण विद्यार्थ्यांना समजावून सांगू शकतो. बेरीज वजाबाकी देखील विद्यार्थी सापशिडीच्या मदतीने करू शकतात. म्हणजे आपल्याला खेळाच्या मदतीने विद्यार्थ्यांना अध्यापन देखील करता येतं. त्यानंतर तिसरी ते पाचवीसाठी आपण बैठे खेळाअंतर्गत कॅरम हा विषय निवडलेला आहे. कॅरम कशा प्रकारे विद्यार्थ्यांना खेळायचा आहे त्याबाबत आपण मार्गदर्शन करायचं आहे. तसेच कॅरम खेळण्याचा सराव देखील घ्यायचा आहे. कारण आपल्याकडे माहीत आहे जिल्हास्तरीय असेल, तालुकास्तरीय असेल किंवा विविध प्रकारच्या कॅरमच्या स्पर्धा असतात, तर त्यामध्ये विद्यार्थ्यांनी सहभाग घेणे आवश्यक आहे. तसेच विद्यार्थ्यांना त्यामध्ये सहभाग घेण्यासाठी आपण प्रोत्साहित करायचं आहे. त्यासाठी आपण कॅरम या खेळाची या ठिकाणी निवड केलेली आहे. त्यानंतर पुढे इयत्ता सहावी ते आठवीसाठी बैठे खेळ अंतर्गत आपण बुद्धिबळ या विषयाची निवड केली आहे. हा देखील खेळ विद्यार्थ्यांना अत्यंत आवडणार आहे, तसेच विद्यार्थ्यांच्या बुद्धीला चालना देणार आहे. सोंगट्यांची रचना कशा प्रकारे असते, बुद्धिबळ कसं खेळायचं असतं, त्याबाबतचे नियम काय असतात, याबाबत विद्यार्थ्यांना सविस्तर आपण मार्गदर्शन करायचं आहे.
त्यानंतर पुढील तासिका असणार आपले 10:30 ते 11. या दरम्यान आपण चित्रकला हा तिन्ही स्तरासाठी विषय निवडलेला आहे. या अंतर्गत आपण पहा, इयत्ता पहिली ते दुसरीला स्मरणचित्र आपण निवडलेलं आहे. यामध्ये विद्यार्थी झाड, सूर्य, घर, आगगाडी, पतंग, फुलपाखरू अशा विविध प्रकारचे स्मरणचित्र काढणार आहेत. त्यानंतर तिसरी ते पाचवीसाठी आपण चित्रकला विषयाअंतर्गत कल्पना चित्र आपण विद्यार्थ्यांना काढायला लावायचे आहे. त्यामध्ये आपण बाहुली असेल, परिराणी असेल, इंद्रधनुष्य असेल किंवा पोहणारा मासा असेल, वाढदिवसाचा केक असेल, चॉकलेटचा बंगला असेल, असे इत्यादी अनेक विषय आपण विद्यार्थ्यांसाठी समोर ठेवायचे आहेत आणि विद्यार्थी त्यांच्या कल्पनेनुसार त्याविषयी चित्र काढणार आहेत. आपण योग्य त्यावेळी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करायचं आहे. तसेच चित्रकला या विषय निवडण्यापूर्वी आपण विद्यार्थ्यांना आदल्या दिवशी चित्रकलासाठी जे काही लागणारं साहित्य आहे, वही असेल किंवा कलरचे बॉक्स असतील किंवा पेन्सिल असतील, ते सर्व आपण विद्यार्थ्यांना आणायला सांगायचं आहे. त्यानंतर सहावी ते आठवीसाठी आपण चित्रकला या विषयाअंतर्गत निसर्गचित्र हा विषय निवडलेला आहे. यामध्ये आपण सूर्योदय, सूर्यास्त याबाबतचे चित्र विद्यार्थ्यांना काढायला लावायचे आहेत किंवा घराच्या गावाच्या आसपासचा डोंगर, पुन्हा शेतातली विविध पिके असतील, नदी किंवा समुद्रकिनारा अशा प्रकारचे विविध प्रकारचे निसर्गचित्र आपण विद्यार्थ्यांना काढायला सांगायचे आहेत. त्यानंतर पुढे 11 ते 11:45 यामध्ये आपल्याला मध्यांतर असणार आहे. त्यानंतर 11:45 ते 12:30 यावेळेस आपण संगणक साक्षरता हा विषय निवडलेला आहे. त्यामध्ये इयत्ता पहिली ते दुसरीच्या मुलांना आपण माऊस ओळख आणि वापर, तर संगणकाचा माऊस जो असतो त्याची ओळख करून द्यायची आहे. तो माऊस कशा प्रकारे पकडला पाहिजे, माऊसचा वापर कशा प्रकारे केला पाहिजे याबाबतची सविस्तर मार्गदर्शन आणि सराव विद्यार्थ्यांना आपण द्यायचा आहे. त्यानंतर तिसरी ते पाचवी या स्तरासाठी आपण संगणक साक्षरता या अंतर्गत संगणकाचे जे विविध भाग असतील त्याची ओळख करून देणार आहोत. त्यामध्ये असेल CPU असेल, कीबोर्ड असेल, मॉनिटर असेल, विविध केबल्स असतील, CD असेल, DVD असेल, याबाबतची आपण विद्यार्थ्यांना संपूर्ण मार्गदर्शन करणार आहोत. त्यानंतर सहावी ते आठवी या इयत्तासाठी आपण संगणक साक्षरता या अंतर्गत कीबोर्ड टायपिंग माहिती आणि सराव, तर कीबोर्डचा वापर कशा प्रकारे करायचा आहे, प्रत्यक्ष एखादा परिच्छेद आपण विद्यार्थ्यांना टायपिंग करायला लावायचा आहे. तसेच कीबोर्डच्या ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या की असतात त्या कशा प्रकारे वापरायच्या, त्याचे शॉर्ट की कोणते असतात याबाबत आपण विद्यार्थ्यांना सविस्तर यावेळी मार्गदर्शन करू शकतो. तर अशा प्रकारे आपल्याला तिन्ही स्तरासाठी संगणक साक्षरता हा विषय या दिवशी घ्यायचा आहे. त्यानंतर आपली शेवटची तासिका असणार आहे 12:30 ते 1 या दरम्यान आपण जाणून घेऊया आपल्या परिसराचा इतिहास हा आपण विषय निवडलेला आहे. तर इयत्ता पहिली आणि दुसरीसाठी आपण जाणून घेऊया आपल्या परिसराचा इतिहास या अंतर्गत गावातील चावडी असेल किंवा गावाचा पार असेल, पाण्याची टाकी असेल, याला आपण प्रत्यक्ष भेट द्यायची आहे. त्याबाबत विद्यार्थ्यांना निरीक्षण करायला सांगायचे आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न विद्यार्थ्यांना विचारायचे आहेत. अशा प्रकारे आपण आपल्या गावचा जो काही इतिहास असतो त्या इतिहास आपल्याला विद्यार्थ्यांना समजून सांगायचा आहे आणि त्याची ओळख करून द्यायची आहे.
त्यानंतर पुढील इयत्ता असणार आहे आपली तिसरी ते पाचवी. यासाठी देखील आपण जाणून घेऊया आपल्या परिसराचा इतिहास. या अंतर्गत गावातील प्राचीन बारव म्हणजे मोठी जी विहीर असते गावामध्ये त्याला आपण बारव म्हणतो, किंवा एखादी विहीर असेल, तलाव, एखादा जो आसपास तलाव असेल तर त्याला आपण भेट द्यायची आहे. एक वारसा असतो किंवा ऐतिहासिक स्थळे असतात, त्यानुसार आपण एखादा विषय या ठिकाणी निवडायचा आहे. त्यानंतर इयत्ता सहावी ते आठवीसाठी गावाजवळील डोंगर किंवा गावाजवळ एखादी टेकडी याला भेट देणार आहोत. जर शक्य झालं तर आपल्याला एखादा किल्ला किंवा दुर्ग याला देखील भेट आपल्याला आयोजित करायची आहे. त्याबाबतचं संपूर्ण नियोजन आपल्याला आदल्या दिवशी करायचं आहे किंवा एक दोन दिवस अगोदर करायचं आहे की आपण कोणत्या ठिकाणी भेट देणार आहोत, त्या ठिकाणी जाऊन आपल्याला परवानगी घ्यायची असते. या सर्व गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. तर अशा प्रकारे आपण जाणून घेऊया आपल्या परिसराचा इतिहास. या अंतर्गत आपल्याला विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला उपक्रम घ्यायचे आहेत. तसेच आनंददायी शनिवार कृती आराखडा अंतर्गत या ठिकाणी दिलेले विविध उपक्रम असतील किंवा विषय असतील, याशिवाय जर आपण आपल्या शाळेमध्ये वेगळ्या प्रकारचे उपक्रम किंवा कृती घेत असतील तर त्या उपक्रम किंवा कृती जर आपण आमच्यासोबत शेअर केल्या तर नक्कीच तो सर्वांना फायदा होणार आहे. तर अशा प्रकारे आपण दिनांक 21 सप्टेंबर 2024 आठवडा क्रमांक 3 या दिवशी विविध प्रकारच्या आनंददायी शनिवार कृती आराखडा अंतर्गत वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम आणि कृती घेणार आहोत. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल, तसेच तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त देखील होणार आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.